आपल्या भारतात विविध राज्य, जिल्हे, गाव, तालुके आणि त्यांच्या विविध संस्कृती पाहायला मिळतात. या प्रत्येकाच्या वेगळ्या आणि अजब गजब परंपरा पाहणं आणि अनुभवणं हे सारं अद्भुत असतं. कुठं दैवी चमत्कार तर कुठे निसर्गाची कमया तर कुठे शेकडो वर्ष चालत आलेली परंपरा. या अशा आगळ्या वेगळ्या स्थळांची वैविध्यपूर्ण माहिती घेऊन आम्ही आलोय अजब गजब या अनोख्या कार्यक्रमामध्ये. नमस्कार, मी जान्हवी सावंत. तर आज आपण जाणार आहोत अकोल्यामध्ये. अकोल्यामधल्या मूर्तिजापूर तालुक्यामध्ये भारतात एकमेव गंधर्व देवाची मूर्ती असलेलं मंदिर आहे. अकराव्या शतकातील या अनोख्या हेमाडपंथी मंदिराची माहिती घेण्यासाठी आपण जातोय थेट त्या गावामध्ये.
मूर्तिजापूर तालुक्यातील राजनापूर खिनखिनी या गावात अ, या गावात जे आहे ते हेमाडपंथी मंदिर आहे. त्या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे ते आपण जाणून घेऊया.
पंचक्रोशीतील भाविकांना
गंधर्व देवाचं इथं मूर्ती आहे आणि भारतात कुठेच अशा प्रकारचं गंधर्व देवाची मूर्ती आढळत नाही. त्यामुळे भारतातून हजारो भाविक या गंधर्व देवाच्या दर्शनासाठी येतात. आणि जे राजेश्वराचं मंदिर आपण मागे पाहत आहोत, हे मंदिर अकराव्या शतकातलं मंदिर आहे आणि हेमाडपंथी शैलीतलं आणि टणक दगडात कोरीव काम केलेलं मंदिर आहे. राज राजेश्वर असं या मंदिराचं उल्लेख असून विदर्भातलं ज्योतिर्लिंग म्हणून या मंदिराला ओळखलं जातात. आणि विशेष म्हणजे नागपंचमीला इथे हंड्रेड पर्सेंट नाग निघतात. ती एक अंधश्रद्धेचा विषय म्हणूनही मंदिराकडे त्याकडे पाहण्यात गेलं, परंतु ही खरी घटना आहे. आम्ही इथले गावाचे गावकरी आहोत आणि नागपंचमीला इथे नाग निघतातच, हे सुद्धा या गावाचं विशेष आहे. म्हणून राजनापूरला पुरातन गाव म्हणून एक ख्याती प्राप्त झालेली आहे.
राजनापूर ही मूर्तीचं माहेरघर म्हणून ओळखलं जाते विदर्भामध्ये, अशी या गावाची आख्यायिका आहे.
राजनापुरात गंधर्व देवाची ओळख गाढवदेव, गधादेव अशा नावानं आहे. अकराव्या शतकातील हे मंदिर अतिशय पुरातन काळातील आहे. या गावात खोदकामात जैन धर्माच्या मूर्ती सापडल्या आहेत.
राजेश्वराचं मंदिर म्हणजे शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये समोर एक ग गदेदेवाची मूर्ती आहे, म्हणजे गंधर्वदेव म्हणतात त्याला. आणि काय काही गावात लोक गदादेव म्हणतात त्याला, पण तो क- खरा देव गंधर्व आहे. ज्या देवापासूनच या मंदिराची सुरुवात झाली अशी पुरातन लोक सांगतात, जुनी जे आमचे पूर्वज आहे हे सांगतात. ते गावामध्ये निघतात मूर्त्या जैनाच्या. आतापर्यंत दहा मूर्त्या निघाल्या, त्याच्यापैकी पाच आमच्याकडे आहेत, काही बाहेर नेलेल्या आहेत, काही थोड्या तुटफूट झाल्या आहेत. गावाचे असे लोक जुने म्हणतात बा या फुटफुटल्या मूर्त्या नाही ठेवायच्या, तर आम्ही काही विसर्जित केल्या.
हे मंदिर राक्षसांनी बांधलं असल्याची सुद्धा आख्यायिका ऐकण्यात येते. त्यामुळे ही दंतकथा आहे की आणखी काही हे निश्चित सांगता येण्यासारखं नाहीये. त्यामुळे मंदिर नेमकं कोणत्या शतकातील आहे हे सांगणं कठीण आहे.
फार पुरातन मंदिर आहे आणि इथे महावीराच्या म- मूर्त्या आहेत या दगडावर कोरलेल्या, दगडाचे काम आहे आणि याचं असं निश्चित कोणी सांगू शकत नाही की कोण्या शतकातलं आहे किंवा काही आहे. फार पुरातन मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार आमच्या इथले अं, नामदेवरावजी साबळे यांनी केलेला आहे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. आणि इथं हे म्हणजे कोणी असं म्हणतात की बा खूप जुनं आहे आणि हे राक्षसानं बांधलेलं आहे, त्याच्यामुळे हे काय दंतकथा आहे की काय हे आम्हाला समजत नाही. सांगू आम्ही आम्ही समजा कोणी जर विचारलं तर अशा विषयावर आम्ही बोलतो.
या गाढव देवतेचं दर्शन घेतल्याने मनोकामना पूर्ण होतात. येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची यावर मोठी श्रद्धा आहे.
या मंदिराचं विशेषतः असं आहे की येथे या मंदिराच्या समोरच गधा देवताचं मंदिर हे एकमेव मंदिर फक्त याच राजनापूर खिनखिनी गावात उपलब्ध आहे. मी येथे दर्शनासाठी आलो असता या मंदिराची संपूर्ण पाहणी केली असता येथे असं म- मनोभावे असं करणारं दृश्य या मंदिराचं आहे. या मंदिरातनी जे खांब आहेत हे कोरीव खांब आहेत. त्याचबरोबर या मंदिरातील जे पिंड आहे या पिंडीखाली पाण्याचा झरणा सुद्धा असल्याचे येथे मला नागरिकांनी सांगितले आणि येथे येऊन माझी जी भक्ती आहे ते पूर्ण होईल अशी माझी इच्छा आहे.
असा हा दुर्मिळ ऐतिहासिक ठेवा आपल्याकडे असतानाही त्याकडे दुर्लक्ष होत आहे. पुरातन असलेलं हे मंदिर अनेक सोयी सुविधांपासून उपेक्षित राहिलंय.
स्मशानभूमीवर वसलेलं राजनापूर खिनखिनी गाव तितकंच पुरातन आणि इतिहासाचीही साक्ष देणारं इथलं महादेवाचं मंदिर. पुरातन मंदिर आणि महाभारतातल्या कर्णच्या वंशजाचं लष्कर स्थळ म्हणून ओळख असलेल्या राजनापूरला मग तुम्हीही नक्की भेट द्या. वर्षा मोरे, जय महाराष्ट्र न्यूज, राजनापूर, अकोला.
अनेक गावांच्या स्वतःच्या काही परंपरा असतात. असं एक गाव रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तिथे एकशे पन्नास वर्षांची परंपरा आजही अत्यंत श्रद्धेने जपली जाते. दर दोन वर्षाने इथे गाव पळण पाळली जाते, म्हणजे संपूर्ण गाव रिकामं करून ते गावाच्या देवासाठी मोकळं केलं जातं. आत्ताच्या पिढीतील तरुण वर्गही ही परंपरा तेवढ्याच आस्थेने करतात. पाहुयात या माणगावमधील टिटवे गावाची ही गाव पळण परंपरा.
आज आपण पाहणार आहोत माणगाव तालुक्यातील टिटवे गावाची कहाणी. टिटवे गावात आगली वेगळी परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. तर मग चला पाहूया टिटवे गावाची काय.
जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीची परंपरा आहे. एक तर पूर्वी असे म्हणजे पूर्वी असं बिमारी यायची, मरी म्हणायची तिला, मरीचा रोग, ते पण यायचं आणि काही वेळेला गावातमध्ये वणवा पेटायचा आणि पूर्ण गाव जळून खाक व्हायचं.
गावात कोणाची गुरं ढोरं असतील किंवा कोंबडी वगैरे असतील, इथं कोणीच ठेवत नाहीत. गावात त्या दोन दिवस लाईटसुद्धा पेटत नाही. त्याच्यामुळं सगळी लोकं गावाच्या बाहेर म्हणजे वेशीवरती ज्या दुसऱ्या गावाची हद्द असते त्या हद्दीवर जाऊन दोन दिवस राहतात.
दोन रात्री आनंदाने तिथं आम्ही खेळताव रांगताव. दोन दिवस तिथं देवासाठी प्रसादी बनवताव. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही घरी येताना सर्व तशीच मुलं माणसं सगळी एकाच एक पाठीमागण्या मंदिरात येताव.
सुरुवातीला न- म्हणजे सकाळी स- सहा- जवळजवळ सहा वाजता दुसऱ्या दिवशी गाव सु- तिथून सु- आल्यानंतर देवळात जातो. देवळात गेल्यानंतर सगळं ते अ, देवाची विधी करतात, ब्रा भटजी वगैरे वगैरे देवपूजा करतात आणि त्यानंतर मग निकारे वगैरे घेऊन गावात आम्ही गावात.
आणि मंदिरात जाऊन देवाला नवस केला की या दोन्ही गोष्टीपासून आमचा बचाव कर, दोन दिवस जे आहेत ते आम्ही वनवास करू. आणि त्यानंतर सुरू झालेली ही परंपरा आज देखील आगली वेगळी जरी असली तरी आज देखील गावातील ग्रामस्थ ती जपत आहेत. दोन दिवस गावाच्या बाहेर आल्याच्या नंतर सर्व ग्रामस्थ जे आहेत ते मंदिरात जातात, ब्राह्मण त्या ठिकाणी पूजा करतो आणि ज्वलंत निखारा जो आहे तो प्रत्येक कुटुंबाच्या महिलेच्या हातात देतात आणि महिला तो निखारा घेऊन आपल्या घरी येऊन चूल पेटवतात आणि त्यानंतर पुन्हा एकदा गावात राहण्यास सुरुवात होते. अशी ही आगली वेगळी परंपरा आधुनिक युगात देखील हा गाव जपत आहे. पुन्हा भेटू नवीन गावात नवीन कहाणी घेऊन, तोपर्यंत पहा जय महाराष्ट्र.
आपला महाराष्ट्र दऱ्याखोऱ्यात निसर्गाच्या कुशीत वसलाय. चिखलदरामधील एका अनोख्या मंदिराची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. या मंदिरामध्ये वर्षाच्या तिन्ही ऋतूत थंड पाण्याचा वर्षाव होतो, मात्र देवाचा गाभारा कोरडा ठाक असतो. अमरावतीमधील चिखलदरामधील या पौराणिक काळापासून अस्तित्वात असलेल्या अंबादेवीच्या मंदिराची अजब कहाणी आज मी तुम्हाला ऐकवणार आहे.
उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तिन्ही ऋतूत अंबादेवीच्या मंदिरात थंडगार पाण्याचा वर्षाव होत असतो. असं सांगितलं तर कोणाचा विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. अमरावतीतील चिखलदरामध्ये अंबामातेचं मंदिर आहे. या मंदिरात वर्षातील तिन्ही ऋतूत थंड पाण्याचा वर्षाव होत असतो. सातपुडा डोंगर रांगांमधील चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. याच ठिकाणी डोंगराच्या कुशीत अंबा मातेचं मंदिर आहे. या मंदिरात हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. मंदिरात एकावर एक दोन मोठ्या शिळा ठेवलेल्या दिसतात. त्याखालून एक पाण्याचा वाहणारा झरा आहे. हाच झरा म्हणजे चंद्रभागा नदीचा उगम होय. नंतर ही नदी डोंगरातून लांब दरीत कोसळते. याच दोन शिळांखाली चंद्रभागा देवीचं मंदिर आहे आणि या मंदिरात वर्षांच्या तिन्ही ऋतूत पाण्याचा वर्षाव होत असतो.
चिखलदरामध्ये या पर्वताच्या खाली अगदी भुयारीमध्ये या देवीचं मंदिर आहे, अंबादेवी नावाने. ही देवी आहे. खरं तर बघितलं तर ही जी देवी आहे आदिवासींचं कुलदैवत या ठिकाणी आहे. आणि खरं तर आदिवासीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त जे आहेत ते यावेळी देवीच्या दर्शनासाठी येतात. आणि या देवीचं विशेष महत्त्व जर सांगायचं झाल्यास तर या देवीचं जे मंदिर आहे हे पर्वताच्या खाली भुयारामध्ये आहे आहे आणि तीनही ऋतूमध्ये म्हणजे जणू उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या अशा तीनही वातावरणामध्ये या देवीच्या या पर्वतातील मंदिरामध्ये जे पाण्याचा वर्षाव जो आहे तो होत राहतो. आपण या ठिकाणी बघू शकतो की ही जे देवीचं मंदिर आहे पर्वताच्या खाली आहे आणि या पर्वतातून हे या तीनही ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूमध्ये या ठिकाणी पाण्याचा वर्षाव या ठिकाणी असं अशा प्रकारे होत राहतो. एकंदरीत बघितलं तर कोणी याला देवीचा चमत्कार समजतात तर कोणी याला निसर्गाचा चमत्कार मानतात. या ठिकाणी या मंदिराचे ट्रस्टी आणि पुजारी देखील माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका काय मंदिराची आख्यायिका आहे ते आपण जाणून घेऊया. पुजारी माझ्यासोबत आहे, काय नेमकं या मंदिराची आख्यायिका आहे?
हे जे पाणी पडत आहे हे चंद्रभागा नदीचा उगम म्हणून आहे. ही व विदर्भाची चंद्रभागा आहे. या गुहेचं हे असं आहे की पांडवांचा जो वनवास झाला होता त्याच्यातलं शेवटचं एक वर्ष जे होतं अज्ञातवास, अज्ञातवासाच्या वेळेला पांडव या गुहेमध्ये वास्तव्यात होते. महाभारतामध्ये जो उल्लेख आहे विराट नगरी म्हणून, ती त्या काळची हीच आहे. विराट राजाचा जो साळा होता ज्याचं नाव कीचक, त्याचा वध या ठिकाणी भीमाने केला होता, म्हणून याचं नाव कीचकदरा पडलं. कालांतराने त्याचा अपभ्रंश होऊन हे चिखलदरा झाला आहे.
भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात, तुमची काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
नक्कीच देवीच्या चरणी नतमस्तक होतो आणि हा निसर्गाचा चमत्कार म्हणा की देवीचा म्हणा, तुम्ही बघत असाल सगळीकडे पाणी गळत आहे, सगळीकडे अमृत वर्षाव होतो आहे, पण देवी जिथे विराजमान आहे तिथे एक थेंबही गळत नाही. देवीचा शृंगार तसाच राहतो, तिला पाण्याचा कुठेही बाधा होत नाही. हा तिचाच चमत्कार आहे. आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे हे पांडवकालीन देवस्थान आहे. पांडव जेव्हा इथं एक वर्षाचा अज्ञातवासासाठी आलेत, त्यांनी आपल्या पूजा अर्चेकरता इथे त्या देवीची स्थापना केली आणि तेव्हापासनं हे चालत आलेलं आहे. असं ऐतिहासिक आणि भारतीय संस्कृतीची धरोहर म्हणून इथे आहे. प्रयागराजला तर आता बारा वर्षातून एक वेळा कुंभ भरतो, इथे तर हा बाराही महिन्याचा कुंभ देवीने अवतरून ठेवलेला आहे आणि आम्ही इथे अमृत स्नान करत असतो.
चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण असलं तरी कोणत्याही ऋतूत येथील निसर्ग पर्यटकांना खुणावत असतो. चिखलदराला पौराणिक महत्व सुद्धा आहे. पांडवांनी वनवासातील काही काळ चिखलदऱ्यात घालवला होता असं म्हणतात. येथे असलेल्या विराट नगरीतील जुलमी आणि भोगी राजा किचक याचा वध भीमानं केला आणि त्याला विराट नगरीहून जवळ असलेल्या एका दरीत फेकून दिलं. ती दरी म्हणजे किचक दरा होय. त्याचा अपभ्रंश होत त्याचं नाव चिखलदरा झालं. ज्या दरीत भीमानं किचकाला फेकून दिलं अशी एक आख्यायिका सांगितली जाते. आजही आपल्याला ती दरी आणि वरच्या अंगाला ज्या झऱ्यात भीमानं आंघोळ केली ते भीमकुंड सुद्धा पाहायला मिळतं. निसर्गाची चहूबाजूंनी होणारी निसर्गाची उधळण, देवीच्या मंदिरातील चमत्कार आणि आल्हाददायक वातावरण यासाठी येथे नेहमी पर्यटकांची गर्दी असते. अशा निसर्गरम्य ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
अमरावतीहून कॅम्पस सागरचं सुरेंद्र कुमार आकोडे, जय महाराष्ट्र न्यूज.
आता एक वेगळीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. जळगावमधील कनाशी नावाचं गाव पूर्णतः शाकाहारी आहे. आश्चर्य वाटलं ना? त्या गावाची महतीच तशी आहे. चला तर मग अशा शाकाहारी गावामध्ये मी तुम्हाला घेऊन जाते.
भारतीय परंपरेत शाकाहारी सात्विक आहाराला विशेष महत्त्व आहे. खानदेशातील कनाशी हे तीन हजार लोकवस्तीचं महानुभाव पंथाला मानणारं एक छोटंसं गाव. महानुभाव पंथाची उपासना आणि शिकवण यामुळे येथे शेकडो वर्षांपासून या गावात मांसाहारावर अघोषित बंदी आहे. भिन्न रुचीची माणसं या गावात नांदतात, मात्र शाकाहारावर त्यांचं एकमत आहे. जवळपास आठशे पन्नास वर्षांपासून येथील शाकाहाराची परंपरा कायम आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यामधील कनाशी गावात शाकाहाराची परंपरा आहे. बाराव्या शतकात प्रबोधन करीत चक्रधर स्वामी आपल्या अनुयायांसह इथे आले होते. स्वामींच्या आगमनाने गावातील झऱ्याचा प्रवाह वाढल्याचा साक्षात्कार झाला. तेव्हापासून येथील स्वामींच्या मंदिरात येणाऱ्यांची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. तेव्हापासून प्रत्येक घराघरात स्वामींची पूजा केली जाते. संपूर्ण गावात महानुभाव पंथाची विचारसरणी असल्यामुळे मांसाहारावर अघोषित बंदी आहे. संपूर्ण गावात कोंबडी बकऱ्या पाळल्या जात नाहीत. गावात येणाऱ्या पै पाहुण्यांना शाकाहारी जेवण दिलं जातं. गावात शाकाहार केला जात असल्यामुळे सकारात्मक आणि सात्विक वातावरण असल्याचं गावकरी सांगतात.
भडगाव तालुक्यातील कनाशी गाव जे आहे त्या कनाशी गावामध्ये साडेआठशे वर्षापासून या कनाशी गावामध्ये शाकाहारी आहेत आणि इथं कोणी मांस, मच्छी, अंडे सुद्धा कोणी खात नाही. चक्रधर स्वामींचं जे मंदिर आहे हे खूप अत्यंत आणि भावनिकतेचं आणि चांगलं याचं आहे, म्हणून मी एक आत्मशांत चिंतन करण्यासाठी किंवा मन प्रसन्न करण्यासाठी व घराची इडापिडा दूर होण्यासाठी इथं आलेलं आहे व दर्शन घेऊन मला खूप आनंद होतो या गोष्टी.
माझ्या सासू सासऱ्यांनी सांगितलं की गा आपल्या गावात काही चालत नाही, मटण मच्छी वगैरे दारू. आमच्या घर सर्व परिवार वगैरे सर्व चांगलं आहे. आमचं गाव पण सर्व चांगलं आहे, सात्विक विचार. आणि या गावात आल्यानंतर खूप आनंद वाटतो आणि आम्हाला सर्व व्यवस्थित आहे देवाच्या कृपेने.
परमेश्वर ज्या दिवसापासून इथं आलेले आहेत कनाशीला, त्या दिवसापासून आमच्या गावात कोणी अ, बाहेरचे व्यक्ती दुःख घेऊन आलेले आहेत, त्यांचं दुःख दूर होतात. कोणाचं भूत बाधा करणे कवटाळ या गोष्टी पण इथं नील होतात. अकरा दिवस थांबावं लागतं, कोणाला सव्वा महिना थांबावं लागतं. त्याकरता इथं लोक भाविक पंजाब, दिल्ली, मद्रास, बाहेरून देशातून लोक इथे येतात.
मनोकामना त्यांची पूर्ण होते.
गावात मांसाहार आणि मद्यपान अशा कोणत्याही गोष्टींना मज्जाव असल्याने गावात कोणताही कलहतंटाही नाहीये. चक्रधर स्वामींच्या शिकवणीचं पावित्र्य इथे आजही म्हणजेच आठशे पन्नास वर्षानंतरही जोपासलं जात आहे. असं हे अजब गाव ज्याची गजब कहाणी राज्यासह देशातही गौरवली जाते.
म्हटलं जातं उच्च आहार केल्याने उच्च विचार येत असतात, मात्र या विचारांचं पालन करणं फार कठीण आहे. मात्र या विचारांचं पालन करणारं एकमेव गाव आहे ते भडगाव तालुक्यातील कनाशी गाव असून आठशे पन्नास वर्षाची या गावाची शाकाहारीची परंपरा असून या गावामध्ये कुणीही मांसाहार करत नाही, साधं अंडही या गावात मिळत नाही. या गावामध्ये दुसरं म्हणजे या गावामध्ये कुणीही कोंबड्या बकऱ्या या पाळत नसून या गावामध्ये कुठल्याही असा प्रकारचा व्यवहार या गावामध्ये होत नसतो. या गाव तब्बल आठशे पन्नास वर्षाची चक्रधर स्वामींची या गावाची परंपरा असून या शुद्ध शाकाहारी म्हणून या गावाची ओळख आहे. या गावामध्ये महानुभाव पंथचा समाज जास्त असल्या कारणाने संपूर्ण गाव हे शाकाहारी असून राज्यामध्ये या गावाची आगळी वेगळी ओळख आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.
आपल्याकडे काही कथा असतात, काही दंतकथा असतात, तशाच काही श्रद्धा आणि अंधश्रद्धाही असतात. असंच एक गाव परभणी तालुक्यामध्ये आहे, ज्या गावात एकही दुमजली घर नाही. आश्चर्य वाटलं ना? चला तर मग त्या गावाबद्दल मी तुम्हाला माहिती देते. थेट जाऊया त्या गावातच.
गावागावातही आता छान बहुमजली टुमदार घरं बांधली जातात. त्यामध्ये गाव जर तालुका पातळीचं असेल तर मुंबई पुण्यासारख्या बहुमजली इमारतीही दिसतात. गावाचं शहरीकरण झालं असल्यानं आता असं एखादं क्वचित गाव असेल जिथे दुमजली घर नसेल, पण असं एक गाव महाराष्ट्रामध्ये आहे असं सांगितलं तर आश्चर्य वाटायला नको. या अजब वाटणाऱ्या गावाची जय महाराष्ट्रानं पाहणी केली असता तेथील वास्तव समोर आलं. खरोखरीच या गावात दुमजली घरेच नाहीत. परभणी तालुक्यातील परभणी गंगाखेड रोडवरील तीर्थक्षेत्र पोखर्णी गावातील ग्रामस्थ दुमजली घर बांधतच नाहीत. एवढंच नव्हे तर पोखर्णी नृसिंह ग्रामस्थ काळा कपडा, लाकडी पलंग, छत्री विकत घेत नाहीत. जर पाहुण्यांनी या वस्तू भेट दिल्या तरच त्याला स्वीकार करतात. या अशा अजब गावाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रमेश महामुने यांनी.
परभणी जिल्ह्यातलं नरसिंह पोखर्णी हे गाव, ज्या गावामध्ये दोन मजली इमारत नाही, ज्या गावाचा एक वेगळा इतिहास आहे. या ठिकाणी काळी छत्री, पलंग, तसेच भाजलेली वीट, तसेच पायातले चेन जे की घुंगराचे चेन असतात, हे वापरण्यास या ठिकाणी मनाई आहे. या ठिकाणी कसलाही कायदा नाही, मात्र देवावर असलेली श्रद्धा या ठिकाणी गावकऱ्यांना भावली जाते. आपल्यासोबत या गावातील काही गावकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकी काय आख्यायिका आहे. अं, बाबा काय सांगाल?
पहिले लोक सांगत येतं की बाबा आपल्याला ईट वापरायची नाही, ईट वापरायची नाही, चुना वापरायचं नाही, काळा कपडा नाही, अं, अशा आणि बऱ्याच हां लाकडी पलंग नाही.
काय सांगाल तुम्ही बाबा?
काय नाही, पहिले जे सांगत होते वडील पारजी की बाबा छत्री घ्यायची नाही, दोन मजली बांधायची नाही, तर दोन मजली दोन घरं होते, त्याचे वंशज बुडाले, पुन्हा कोणी त्याच्या नादी लागलं नाही. आणि इथं बी बऱ्याच जणांना परगावच्या बांधून बघितलं विठानं, त्याला वेस आला नाही, त्यानं ते उकळून इथं आणून टाकलं, त्याचे ते राहिलं पुन्हा. हां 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 मग मेले त्याच्यामध्ये ते. <laughs> त्याच्याकरता त्याच्या देवाच्या कोणी वाटत जात नाही. जे असेल देवाला ते माणसाला नाही समजा. पलंग देवाला लाकडी, गावात लाकडी पलंग नाही. देवाला भाजलेली वीट गावात भाजलेली वीट नाही. देवाला दोन मजली गावात दोन मजली नाही.
गावामध्ये घुंगरू पैजामाचा जमत नाही, लेकराला घुंगराची वस्तू जमत नाही, गुंडी घुंगराची जमत नाही, चांदीचे असे काही प्रकार घडले. या भीतीला जर गाय गाभणी घेतली तर तिचा गोळा बाहेर आमच्यात एकच पडलेला आहे. की असं होय काय? घास तेल नाही, एवढं आपण पाहिले आले ते म्हणाल, बाकी काय.
गावातील श्री नरसिंह भगवंतांच्या मंदिराची एक वेगळीच कहाणी आहे. नरसिंह मंदिराच्या उंचीपेक्षा कुणीही घर बांधू नये अशी अजब प्रथा गेल्या शेकडो वर्षापासून या गावामध्ये जोपासली जाते. या गावामध्ये जर मंदिरापेक्षा कुणी उंच इमारत बांधली तर त्याच्या घरात कोणी शिल्लक राहत नाही अशी एक आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे या गावात एकही दुमजली घर आपल्याला पाहायला मिळणार नाही. मध्यंतरी एकानं दुमजली इमारत बांधायचा प्रयत्न केला, मात्र त्यांना देखील वाईट अनुभवांना सामोरं जावं लागल्याचं गावकरी सांगतात.
दोन मजली इमारत नाही, कमानी दरवाजा नाही, बांधलेली वीट नाही, हां छत्री वापरीत नाही, कोणी दिली तर वापरीत. हां नियमानं वागत आहेत लोक आता इथले. दोन मजली इमारत नाहीच आता इथं व्हा लागली म्हणाले, तिसरा मजला झाल्या बांधते मध्ये बांधित नाहीत. आमच्या एक जणानं बांधलं होतं इथं मंदिरापुढेच तिसरा मजला, तिथं काहीच नाही राहिलं.
नरसिंह मंदिरात सरासरी दोन मजली बिल्डिंग आहे, दोन मजली बांधकाम आहे. त्याच्यामुळं आपण दोन मजली करायची नाही. याच्या मागचा भाव काय, किंवा नरसिंहाच्या वर, देवाच्या वर आपण राहायचं नाही, देवाच्या खालीच राहायचं. तसंच नरसिंहाला तो लाकडी पलंग आहे, तो पलंग आपण सुद्धा वापरायचा नाही. गावात देवात एकही दोन मजली घर नाही. आणि इथे आम्हाला आमचे आजोबा किंवा पंजोबा सांगत होते किंवा ज्यांनी असा काही कोणी केला असला तर त्यांचा आज दिवे लावायला सुद्धा कोणी नाही.
हजारो वर्षापासून जोपासली जाणारी ही प्रथा आजही या गावामध्ये जोपासली जाते. गावातच नाही तर बाहेरगावी असलेले येथील नागरिक ही प्रथा जोपासत असतात. ही अंधश्रद्धा नव्हे तर एक विश्वास म्हणून गावकरी दोन मजली घरं बांधतच नाहीत असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
नरसिंह कृपेनं आज मी स्वतःच्या पायावर दहा मिनिटामध्ये एकवीस प्रदक्षिणा पूर्ण करतो. इत एवढी आमच्या नरसिंहावर आमची श्रद्धा आहे. आज मी कंटिन्यू सोळा वर्षे झालं असं न चुकता न चुकता असं कधीच नाही, कोण्या गावाला जाऊ, कुठं पण जाऊ, कोण्यातरी देवाला मी एकवीस प्रदक्षिणा मारतो म्हणजे मारतो, फक्त नरसिंह कृपेने.
नरसिंहावर असलेली अपार श्रद्धा, त्याच्या त्याच्या मागचं एक बॅकग्राऊंड असं आहे किंवा आपण छत्री वापरली की आपलं काय जे नुकसान होईल, हे नुकसान टाळण्यासाठी आपण विकत छत्री घेत नाही. जे पूर्वीपासून म्हणतात किंवा तुम्ही छत्री का घेत नाही, आम्हाला बरेचसे पाहिजे मिळतात. आम्ही त्यांना हेच सांगत असतो किंवा ज्या देवाला आमच्या छत्री आहे, छत्री असल्यामुळं आम्ही छत्री घेत नाही, तर आम्हाला लोक दान देतात छत्री.
येथील श्री नृसिंह मंदिराच्या पाठीमागील बाजूस बाराव्या शतकातील यादवकालीन पोखरणीकरांच्या पिण्याच्या पाण्याची तहान भागवणारी बारव म्हणजेच पुष्करणी आहे. कदाचित त्यावेळच्या पुष्करणी नावावरून गावाचं नाव पोखरणी पडलं असावं असं सांगण्यात येतंय. गावामध्ये नृसिंहाचं मंदिर असल्यानं पोखरणी नृसिंह असं म्हटलं जातं. पोखरणी गावातील नृसिंह संस्थान तीर्थक्षेत्र असल्यानं या मंदिराचं पावित्र्य राखलं जातं. अशा या अजब गावाची चर्चा संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आहे. Bureau report, Jai Maharashtra.
Maharashtra आणि देशातील अशा अनेक अजब गजब कथा आम्ही तुम्हाला यापुढेही सांगणार आहोत. अजब गजब दुनियेची ही सफर तुर्तास थांबत असली तरी नव्या गोष्टींसाठी आपण पुन्हा भेटणार आहोत. तुम्ही पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.